प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या योजनेमध्ये गरोदर मातेला सहा महिने झाल्यानंतर नोंदी करता येते का किंवा नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी मला कमेंट केले, माझं जे सबस्क्रायबर आहे त्यांनी मला कमेंट करून विचारत होते, त्यांचं प्रश्नाचं उत्तर आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. त्यांनी प्रश्न केला होता, गरोदर मातेला सहा महिने झाल्यानंतर फॉर्म भरता येत नाही, त्याचं काय करावे असं त्यांनी मला कमेंट करून विचारलं होतं. त्या कमेंटच्या माध्यमातून आज मी त्यांचं जे प्रश्न त्यांनी विचारले मला, त्या प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि सविस्तर देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका. शेवटी मी सर्व सोल्युशन तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर बघा ताईनो, आज आपण जे गरोदर माता असते, काही कारणाने त्यांचं नोंदी होत नाही, सहा महिने झाल्यानंतर सहा सहा महिने उलटल्यानंतरही त्यांचं नोंदी होत नाही, तर त्यांचं सोल्युशन काय आहे ते सर्व माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. या ठिकाणी बघा, ज्या ताईने मला कमेंट करून विचारलं होतं त्यांचं या ठिकाणी मी कमेंटसुद्धा दाखवते. त्यांनी जे कमेंट केलं होतं त्या कमेंटचं उत्तर मी देणार आहे. फक्त त्यांच्यासाठी नाही तर मी सर्वांसाठी देणार आहे, कारण असे भरपूर महिला आहेत, त्यांना अजूनपर्यंत त्यांचं नोंदी झाले नाही, तर त्यांचं नोंदी सहा महिने उलटल्यानंतर नोंदी होत नाही, तर सेविका ताई त्या ठिकाणी कन्फ्यूज होते की त्यांनी जे पोर्टल ओपन केला आणि सहा महिन्यानंतर नंतर जाऊन ते नोंदी करण्याचा प्रयत्न केला, पण सिस्टीममध्ये असं दाखवतं की सहा महिन्यानंतर ते पोर्टल ऑटोमॅटिक काय होतं, बंद होऊन जातं, त्याच्यामुळे त्यांच त्यांना नोंदी करता येत नाही. तर पुढची प्रोसेस काय असते आणि या ताईने मला कमेंट केले त्यांचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय महत्त्वाचं प्रश्नाचं उत्तर बघणार आहोत. गरोदर महिलेला सहा महिने झाल्यावर फॉर्म भरता येत नाही तर काय करावे? बऱ्याच जणींना हा प्रॉब्लेम येतो. मातृत्व योजना असो, पोषण ट्रॅकर असो किंवा आरोग्य विभागाचा रिपोर्ट असो, आज या व्हिडिओमध्ये आपण पायरी पायरीने बघणार आहोत काय कारण असतं, काय उपाय आहेत आणि पुढे काय करायचं. बऱ्याच वेळा असं होतं की महिला सहा महिने किंवा त्याहून जास्त गर्भवती झाल्यानंतर अंगणवाडी ताई फॉर्म भरायला जातात आणि सिस्टीममध्ये दाखवते गर्भधारण कालावधी जास्त झाल्यामुळे नोंदणी शक्य नाही. मातृत्व वंदना योजनेनुसार फॉर्म पहिल्या एकशे पन्नास दिवसाच्या आत म्हणजे साधारण पाच महिन्यापूर्वी भरला पाहिजे. दुसरा, जर सहा महिने निघून गेले तर तो टाईम विंडो बंद होतो. तिसरा, सॉफ्टवेअर पोषण ट्रॅकर किंवा M P S Y portal तो फॉर्म स्वीकारत नाही. हे मुख्य कारण तांत्रिक असतं. सिस्टीममध्ये गर्भधारणेची तारीख म्हणजे एल एम पी डेट नोंदवली जाते. जर ती तारीख सहा महिन्यापूर्वीची असेल तर सिस्टीम मोजून सांगते की तुम्ही निर्धारित कालावधी ओलांडली आहे.
कधीकधी ताई चुकीची तारीख टाकतात. उदाहरणार्थ एल एम पी चुकी चुकीने लवकरची नोंद झाली की सिस्टीम आपोआप सहा महिने ओलांडले दाखवते. म्हणजे ही चूक कधीकधी सॉफ्टवेअरची, कधी डेटा एंट्रीची, तर कधी उशिराने दिलेल्या माहिती माहितीची असते. आता बघूया पुढे काय आहेत. एल एम पी डेट तपासा. सर्वात आधी लाभार्थ्यांचे शेवटचा मासिक पाळीचा दिवस म्हणजे एल एम पी बरोबर आहे का ते तपासा. जर चुकीचा असेल तर डेट करेक्शनसाठी पर्यवेक्षक, सुपरवायझर यांच्याकडे विनंती करा. लाभार्थ्यांची नवी नोंदणी शक्य आहे का तपासा. जर पोर्टलने जुन्या नोंदणीवर लॉक लावला असेल तर तुम्ही नवीन प्रोफाईल तरून प्रोफाईल तयार करून पुन्हा फॉर्म सबमिट करू शकता. काही जिल्ह्यामध्ये हे पर्याय उपलब्ध आहे. तिसरं, ऑफलाईन फॉर्म भरावा. जर ऑनलाईन पोर्टल बंद झालं असेल तर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून सी डी पी ऑफिसमध्ये सादर करू शकतात. तेथून विभागीय कार्यालयाकडे विशेष परवानगीसाठी फाईल पाठवली जाते. चौथं, डॉक्टरचे प्रमाणपत्र घ्या. काही वेळा डॉक्टरचं प्रमाणपत्र जोडल्यास, महिला उशिरा आली असल्यास फॉर्म वेळेत भर भरता आला नाही असे जस्टिफिकेशन देऊन फॉर्म स्वीकारला जातो. पाचवा मुद्दा आहे, पुढील लाभासाठी नोंदी ठेवा. पहिला किस्त, पहिला हप्ता मिळणार नाही, पण दुसरा आणि तिसरा हप्ता मिळण्यासाठी ही नोंद उपयोगी ठरते. म्हणजे नंतर लाभ थांबत नाही. जर वरचे उपाय झाले नाही तर पुढं पुढचं पाऊल म्हणजे तक्रार नोंदवणे. पहिला मुद्दा, आपला आपल्या सी डी पी ऑफिसमध्ये अर्ज द्या. दुसरा आहे, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांना ईमेलद्वारे रिपोर्ट करा. तिसरा आहे, मातृत्व वंदना योजनेचे हेल्पलाईन नंबर आहे one four four zero zero, तिथे संपर्क करू शकतात. चौथा आहे, पोषण ट्रॅकर तांत्रिक सहाय्यक हेल्प डेस्कवरही ईमेल पाठवता येते. हे चार मुद्दे देण्यात आले. नंतर आपल्याला गर्भवती महिलांची नोंदणी शक्य तितक्या लवकर करावी. एल एम पी नंतर पहिल्या तीन महिन्यात फॉर्म भर भरला गेला तर अडचणी टळतात. दुसरं, लाभार्थ्यांची माहिती दर महिन्याला अपडेट करावी. तिसरं, मोबाईल नेटवर्क नसेल तर ऑफलाईन डे मोडमध्ये डेटा सेव्ह करून नंतर सीक करावा. चौथा, प्रशिक्षणामध्ये शिकवलेली प्रक्रिया नियमित वापरावी. उदाहरणार्थ, अमृता अमृताताईच्या अंगणवाडीत एका महिला सात महिन्याची गर्भवती होती. फॉर्म भरताना पोर्टलने इन इनव्हॅलिडेट दाखवले. त्यांनी डॉक्टरचं प्रमाणपत्र जोडून सी डी पी ऑफिसला दिलं. विशेष मजुरी मिळाली आणि दुसऱ्या हप्त्यापासून लाभ सुरू झाला. म्हणजेच प्रयत्न केल्यास उपाय नक्की मिळतो.
तर मित्रांनो, गरोदर महिलेला सहा महिने झाल्यानंतर फॉर्म भरता येत नाही म्हणजे सगळं संपलं असं नाही. थोडं तांत्रिक समजून घेतलं आणि योग्य अधिकाऱ्याकडे कागद दिले की काम नक्की होतं. तुमच्या परिसरात अशा समस्या असतील तर हा व्हिडिओ त्या ताईंना नक्की शेअर करा. आणि हो, जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये युजफुल लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण रोज घेऊन येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.